दोन हजार चोवीसच्या विधानसभेत रेकॉर्ड ब्रेक बहुमत मिळवत महायुतीने दणक्यात आपलं सरकार स्थापन केलं. या पाठोपाठ मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा देखील नागपूरमधील राजभवन येथे दिमाखात पार पडला. मात्र लागलीच मंत्रिपदी वर्णी न लागलेल्या इच्छुकांची, विशेषतः यावेळी डच्चू मिळालेल्या माजी मंत्र्यांच्या नाराजीच्या चर्चा या जोरदार सुरू झाल्या आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या पटलावर रंगू लागलं महायुतीच्या माजी मंत्र्यांचं नाराजी नाट्य. महायुतीच्या सरकारमध्ये या अगोदर मंत्री असलेले अनेक जण उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवत आहेत. या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनात क्षीण झालेल्या विरोधी पक्षांची जागा ही नाराजांनी भरून काढल्याच्या चर्चा देखील रंगतायत. नक्की कोण आहेत ते नाराज माजी मंत्री आणि त्यांची नाराजी महायुतीला भोवणार का? जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी जाणून घेऊयात की नक्की कोण आहेत ते माजी मंत्री जे डच्चू मिळाल्यानं नाराज झालेले आहेत. यात प्रामुख्याने Chhagan Bhujbal, सुधीर मुनगंटीवार, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, विजय शिवतारे आणि सदाभाऊ खोत यांचा समावेश होतो. यासोबतच प्रकाश सुर्वे, रवी राणा, गोपीचंद पडळकर, संजय कुटे, नरेंद्र भोंडेकर अशा डझनभर इच्छुकांच्या नाराजीच्या बातम्याही माध्यमांमध्ये रंगल्याचं दिसून येत आहे. मात्र यात सर्वाधिक चर्चा ही नाराज असलेल्या माजी मंत्र्यांची जास्त होताना दिसते. त्यांच्या नाराजीचा महायुतीवर काही परिणाम होईल का हे आपण पाहूयात. नाराज माजी मंत्र्यांमध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते Chhagan Bhujbal यांचं. Chhagan Bhujbal हे फक्त माजी मंत्रीच नाही तर राज्यातील ओबीसी समाजाचे एक प्रमुख नेते म्हणून देखील पाहिले जातात. मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आंदोलन अत्यंत तीव्र असण्याच्या काळात त्यांचा सामना करण्याचं धाडस हे छगन भुजबळांनी दाखवलंय आणि त्यामुळेच ओबीसी समाजाचे सर्वात मोठे नेते म्हणून आज त्यांच्याकडे पाहिलं जातं. मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून सुरुवात करणाऱ्या भुजबळांचा पुढे मुंबई महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते, त्याच मुंबई महापालिकेचे नंतर दोन टर्म महापौर, आमदार, राज्याचे महसूल मंत्री, गृहनिर्माण व झोपडपट्टी सुधारणा मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, गृहमंत्री ते उपमुख्यमंत्री पद असा राजकीय प्रवास राहिलेला आहे. या दरम्यान त्यांनी शिवसेना ते राष्ट्रवादी व्हाया काँग्रेस असं पक्षांतर देखील केलंय. मात्र या काळात त्यांनी आपल्या मूळ शिवसैनिकाच्या आक्रमक वृत्तीनं विरोधकांना थेट अंगावर घेतलंय. राज्याचं सत्ता केंद्र गाजवलंय, तुरुंगवास सुद्धा भोगलाय. मात्र एवढं सगळं होऊनही भुजबळ संपले नाहीत. राष्ट्रवादीमध्ये Sharad Pawar यांच्यानंतर क्रमांक दोनचे नेते म्हणून देखील भुजबळांकडे पाहिलं जात होतं. आणि दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडत आपला सवता सुभा उभा केला तेव्हा देखील ते दादांसोबत उभे राहिले. तिथेही आपलं महत्त्व त्यांनी अबाधित राखलं. अशातच विधानसभेत महायुतीच्या विजयानंतर मंत्रिमंडळाच्या विस्तारात त्यांना हमखास मंत्रिपद मिळेल अशी सर्वांनाच खात्री होती. मात्र अत्यंत नाट्यमय रीतीने भुजबळांना डावलण्यात आलं.
ज्याच्यानंतर त्यांनी आपली नाराजी उघडपणे प्रसारमाध्यमांच्या समोर, होय मी नाराज आहे, मनोज जरांगेंना अंगावर घेतलं, ओबीसींचा लढा मी लढलो आणि त्याचंच बक्षीस मला मिळालं अशी प्रतिक्रिया देत कितीतरी वेळा मंत्रिपद आलं गेलं तरी भुजबळ संपत नाही असं म्हटले. आणि असं म्हणत असतानाच जहा नहीं चैना वहा नहीं रहना या शब्दात आपली उद्विग्नता देखील त्यांनी माध्यमांना बोलून दाखवली. त्यांची नाराजी महायुतीला कितपत भोवणार हे येणारा काळच सांगेल. यानंतरचं नाव आहे ते सुधीर मुनगंटीवार यांचं. राज्याचे माजी वने, मत्स्य व्यवसाय, ग्राहक संरक्षण, पर्यटन, अर्थ आणि नियोजन तसेच सांस्कृतिक कार्यमंत्री राहिलेले मुनगंटीवार हे चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री देखील राहिलेले आहेत. विद्यार्थी दशेतच राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणारे सुधीर भाऊ हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे निकटवर्तीय समजले जातात आणि हेच त्यांचं मंत्रिमंडळातून डावललं जाण्याचं कारण असल्याचं सांगितलं जात आहे. आपलं नाव मंत्रिमंडळातून वगळण्यात आल्यानं अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी ते नागपूरहून पुन्हा चंद्रपूरला निघून गेले. आता त्यांची नाराजी दूर करण्यात भाजप यशस्वी होतंय का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या पाठोपाठ दीपक केसरकर यांच्या नाराजीची देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ते राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच अर्थ व ग्रामीण विकास, वित्त आणि नियोजन, शालेय शिक्षण व मराठी भाषा विभागाचे मंत्री राहिलेले आहेत. याशिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. वरकरणी आपल्याला डावललं गेल्याबद्दल केसरकर कोणत्याही प्रकारची नाराजीची प्रतिक्रिया जरी देत नसले तरी ज्या राणे घराण्याच्या राजकारणाला विरोध करत राजकीय दहशतवाद असे संबोधत केसरकर यांच्या राजकीय करिअरची सुरुवात झाली, त्याच राणे घराण्याशी जुळवून घ्यावं लागून आता नितेश राणेंना मंत्रिपद मिळाल्याने केसरकर आगामी काळात नक्की काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर येतात तानाजी सावंत. राज्याचे माजी आरोग्य, मृदा व जलसंधारण मंत्री तसेच धाराशिवचे पालकमंत्रीपद भूषवलेले तानाजी सावंत मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने तत्काळ नागपूरहून निघून गेले. त्यांच्या भूम परांडा येथील कार्यकर्त्यांनी यावर आक्रमक भूमिका घेत तानाजी सावंतांना मंत्रिपद न मिळाल्यास सार्वत्रिक राजीनामा देण्याची भूमिका घेतली आहे. सावंतांच्या पाठोपाठच राज्याचे माजी जलसंपदा व जलसंधारण राज्यमंत्री तसेच संसदीय कार्यमंत्री राहिलेले शिवसेनेचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी आता तर नको पण अडीच वर्षांनंतरही मंत्रिपद नकोच अशा शब्दात आपली नाराजी जाहीर केली आहे. सिल्लोड मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडचे नगराध्यक्ष ते राज्याचे बंदरे विकास, खारभूमी, कृषी, मत्स्योत्पादन, विपणन, अल्पसंख्याक अशी मंत्रिपदं भूषवलेली आहेत. यासोबतच धुळे व हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील भूषवलंय. अशी कारकीर्द राहिलेल्या अब्दुल सत्तारांना मंत्रिपदाचा डच्चू मिळाल्यानंतर ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. या पाठोपाठ रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष राहिलेले राज्याचे माजी कृषी व पणन तसेच फलोत्पादन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी देखील मंत्रिपदावरून डावलले गेल्यानंतर महायुतीत छोट्या पक्षांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा सूर आळवलाय. याशिवाय शिवसेनेचे मागाठाणे विधानसभेचे आमदार असलेले प्रकाश सुर्वे यांनीही आपल्याला मंत्रिपद न मिळाल्याची खंत माध्यमांसमोर बोलून दाखवली. जरी या अगोदर त्यांनी कोणतंही मंत्रिपद भूषवलेलं नसलं तरीही आगामी मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या दृष्टीने त्यांची नाराजी Eknath Shinde यांच्या शिवसेनेला तापदायक ठरू शकते. वरील सर्व नाराज माजी मंत्री आणि इच्छुकांची नाराजी पक्षांतर्गत हेवे दावे तसेच गटबाजीला कारणीभूत ठरू शकते. इतकंच नव्हे तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था जसे की विविध महानगरपालिका, नगर परिषदा, पंचायत समित्या या निवडणुकांमध्ये देखील महायुतीला या नेत्यांच्या नाराजीचा फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? महायुतीचे नेते हे नाराजी नाट्यावर पडदा टाकण्यात यशस्वी होणार का, की त्यांची नाराजी महायुतीला भोवणार? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून कळवा आणि असाच नवनवीन राजकीय कॉन्टेंट पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.